चार वर्षापासून मोफत सेवाभाव असलेल्या मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. मराठा लग्न अक्षदा हे प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड केल्याच्या नंतर आपण यावर माय प्रोफाईलवर क्लिक करून आपली प्रोफाईल नोंदवू शकता किंवा पूर्णपणे सर्व प्रोफाईल आपण मोफत व्ह्यू करू शकता, पाहू शकता. आमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या काही लिंक दिलेल्या आहेत त्यासुद्धा आपण व्हिजिट लिंकवर क्लिक करून जॉईन करू शकता. आणि रिक्वेस्ट एखाद्या प्रोफाईलला जर टाकायची झाली मोबाईल नंबर प्राप्त करून घेण्यासाठी तर या ठिकाणाहून तुम्ही रिक्वेस्टही टाकू शकता. जर तुमची प्रोफाईल नोंदलेली नसेल तर नो रजिस्ट्रेशन फाउंड असा मेसेज तुम्हाला येईल, तुम्ही रिक्वेस्ट टाकू शकत नाही, त्यासाठी तुमची प्रोफाईल नोंदणं आवश्यक आहे. दुसरीकडे प्रोफाईल नोंदल्याच्या नंतर आपल्याला मोफत पॉईंट कसे मिळतात, आता या सेटिंगवर जर खाली क्लिक केलं, रिक्वेस्टवर जर क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबर प्राप्त होतात. इथं सध्या नो डाटा फाउंड म्हणेल, कारण हे इथं कुठलीच प्रोफाईल नोंदलेली नाही. याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर इथं वॅलेट पॉईंट्स आहे, शेअर ॲप आहे, कॉन्टॅक्ट अस आहे, म्हणजे आमच्यासोबत तुम्ही संपर्क करू शकता आणि लॉग आउट आहे. कॉन्टॅक्ट असवर जर क्लिक केलं तर तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता. तर इथं शेअर ॲप जे आहेत, आता इथं सध्या माझा वरती नवनाथ नवघरे नावाने हे प्रोफाईल दिसतं. सव्वीस अठ्ठ्याऐंशी हा रेफरल I D आहे, दहा तीनशे छत्तीस हा प्रोफाईल I D आहे. तर इथं जर शेअर केलं तर सव्वीस अठ्ठ्याऐंशी आपण जर याला व्हॉट्सअपला आपल्याच घरामध्ये एखादा मोबाईल असेल तर त्याला तुम्ही शेअर करू शकता. या नावाला मी शेअर करतो. शेअर केल्याच्या नंतर ही लिंक त्या मित्राला किंवा तुमच्या नातेवाईकाला जाईल. त्याला आपण फोन करून सांगितलं पाहिजे की हा इथं तुला एक मेसेज आलेला आहे. जर ही लिंक काळी दिसत असेल तर त्या ठिकाणी हाय मेसेज टाकायचा आणि ही लिंक आपोआप निळी होईल. निळी झाल्याच्यानंतर या लिंकवर जर क्लिक केलं तर आपल्याला ॲप डाउनलोड करून त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन तुम्ही केलं पाहिजे, म्हणजे स्वतःचं नाव, गाव, पत्ता जे काय असेल ते ओ टी पी टाकून हे केलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी इथं जो रेफरल I D आहे ऑप्शनल, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी टाकलाच पाहिजे असं काय नाही, परंतु इथं जर आता सव्वीस अठ्ठ्याऐंशी मला तो रेफरल I D प्राप्त झाला होता, तो जर या ठिकाणी टाकला तर ज्या मित्रानं तुम्हाला ती लिंक शेअर केली तर त्याला ते पन्नास पंचवीस पॉईंट मिळतील. प्रत्येक शेअरला तुम्हाला पॉईंट मिळतात. या माध्यमातून आम्ही यासाठी जसा वेळ देतो, कारण फुकटात मिळणाऱ्या गोष्टीचं लोकांना महत्त्व नसतं आणि हे महत्त्व नसतं म्हणून आम्ही हे शेअरचं हे केलेलं आहे. यातून एक तर डाउनलोड वाढतील, लोकांना एकमेकांविषयी माहिती होईल, प्रोफाईलची माहिती होईल आणि कदाचित यातून लग्न जुळण्यास मदत होईल आणि आपणसुद्धा त्यासाठी समाजासाठी योगदान दिलं पाहिजे. या हेतूनं आपण ते रेफर केलं पाहिजे. रेफर केल्याच्यानंतर रेफरल I D टाकला पाहिजे, म्हणजे आपल्या मित्राला पॉईंट मिळतील. जर आपल्याला रेफर करायचं नसेल तर आपण काय केलं पाहिजे, तर यासाठी आपण आपला ओ टी पी टाकल्याच्या नंतर किंवा पासवर्ड टाकल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण सेटिंगवर क्लिक केलं तर त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी वॅलेट पॉईंट्स आहेत. या वॅलेट पॉईंटवर जर क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी हे बदलत राहतं.
अतिशय कम म्हणजे एक सेवाभाव म्हणून देणगी म्हणून तुमच्याकडून घेतो आम्हाला, कारण ॲप्लिकेशन चालवत असताना जवळपास एस एम एस चार्जेस, सर्व्हरचं भाडं इत्यादी दोन अडीच हजार रुपये महिन्याचा खर्च येतो. तर त्याच्यासाठी थोडाफार पाच सातशे रुपयाचा तुमच्याकडून हातभार लागतो. तर यासाठी जर आपण या डोनेटवर जर क्लिक केलं तर इथं या ठिकाणी वीस रुपयावर जर क्लिक केलं तर तुम्हाला ते पेमेंट गेटवेला घेऊन जातं. पेमेंट गेटवेला घेऊन गेल्याच्यानंतर त्या ठिकाणी गो टू पेमेंट गेटवेवर जर क्लिक केलं तर तुम्हाला ते फोनपेला किंवा गुगल पेला घेऊन जाईल. या ठिकाणी आता फोनपेचा ऑप्शन आहे, व्हेरीफाय फोनपे, गुगल पे, तुमच्याकडे पेटीएम असेल तर पेटीएम. खाली या ठिकाणी सेटिंगच्या बटनवर क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला wallet point, share app, share app केल्याच्यानंतर तुम्हाला जर मित्रानं जर डाउनलोड केला आणि त्यातला जर तुमचा रेफरल I D टाकला तर तुम्हाला पन्नास पॉईंट मोफत मिळतात. या ठिकाणी वरती वॅलेट पॉईंट्स आहे, याच्यावर जर क्लिक केलं तर वीस रुपये तुम्ही आम्हाला या ठिकाणी देणगी देऊ शकता. त्याच्या बदल्यात तुम्हाला भरपूर पॉईंट्स मिळतात. ही देणगी चांगल्या कामासाठीच उपयोगात येते. डोनेटवर जर क्लिक केलं तर तुम्हाला हे डायरेक्ट रिडायरेक्ट करते तुम्हाला पेमेंट गेटवेला. पेमेंट गेटवेवर या ठिकाणी तुमचा इथं आता समजा मी यू पी आय जर क्लिक केलं तर इथं वॅलेट्समध्ये तुम्हाला फोनपे वगैरे हे भरपूर ऑप्शन दिसतात. यू पी आयवर जर या ठिकाणी फोनपे आहे, माझा U P I I D आहे तो कुठे मिळतो ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. डबल याला जर मी व्हेरीफाय केलं तर हे व्हेरीफाय झालं. आता या ठिकाणी पाच मिनिटाचा वेळ दिलेला असतो. याला जर मी मिनिमाइज केलं आणि माझं फोनपेचं अकाउंट आहे, फोनपे जर ओपन केलं तर या ठिकाणी तुम्हाला ते फोनपे ओपन केल्याच्या नंतर ह्या ठिकाणी ही रिक्वेस्ट आलेली आहे. तर या ठिकाणी जर पे नाव जर मी क्लिक केलं तर हे इथं या ठिकाणी पे करायचं, तुमचा पासवर्ड टाकला की हे आपोआप पेमेंट डन होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला आपोआप पॉईंट्स क्रेडिट झालेले दिसतील. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे करू शकता. त्याच्यानंतर फोनपेमध्ये तुमचा U P I I D कुठं बघायचा तर वरतीच तुमचं ॲड ॲड्रेसवर प्रोफाईल आहे लग्न अक्षदाचं. या ठिकाणी जर वरच्या डाव्या कोपऱ्यात जर क्लिक केलं तर ह्या ठिकाणी रिसीव्ह मनीच्या ठिकाणी जर क्लिक केलं तर या ठिकाणी तुमचे खाली क्यू आर कोडच्या खाली तुमचे U P I I D दिलेले आहे, त्याच्यापैकी कोणताही टाकू शकता, तो तुमच्या अकाउंटला घेऊन जाईल. हे माझं दुसरं अकाउंट आहे, त्याचे हे वेगळे U P I I D आहेत. हे तिसरं अकाउंट आहे, त्याचं हे वेगळी U P I I D आहे. हे चौथं अकाउंट आहे, याचा U P I I D वेगळा आहे. असं या पद्धतीने हे ॲक्सिस बँकेचं अकाउंट आहे, याचाही U P I I D हा वेगळा आहे. या पद्धतीनं तुम्ही याच्यामध्ये पेमेंट करू शकता. धन्यवाद.